hingoli येथील बहुचर्चित तहसील कार्यालयामध्ये जो खून झाला होता गेल्या सहा वर्षापूर्वी, त्या खुनाच्या आरोपातून दोन आरोपींची माननीय अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायाधीश hingoli यांनी काल निर्दोष मुक्तता केली. या बाबतीमध्ये जी काही हकीकत होती ती अशी होती की सवडगावी सीताराम राऊत आणि रंगनाथ मोडे यांच्यामध्ये शेतीविषयक वाद तहसील कार्यालयामध्ये चालू होता आणि त्या वादाच्या तारखेकरिता हे रंगनाथ मोडे आणि सीताराम राऊत हे दोघेही तहसील कार्यालयात दिनांक तेरा सहा दोन हजार अठरा रोजी हजर होते आणि त्यांची तारीख संपल्यानंतर या रंगनाथ मोडे यांनी सीताराम राऊत यांना त्यांच्या मानेवर कत्तीने वार करून त्यांचा खून केला अशा प्रकारची तक्रार मनकर्णाबाई राऊत यांनी hingoli शहर पोलीस ठाण्यात दिलेली होती आणि त्यावरून या गणेश राऊत, त्यानंतर रंगनाथ मोडे, तुळशीराम मोडे, सीताराम मोडे यांच्याविरुद्ध गुन्हा देखील दाखल झाला होता. पोलिसांनी यामध्ये तपास केला व तपासामध्ये सीताराम मोडे आणि तुळशीराम मोडे यांच्याविरुद्ध कुठलाही पुरावा आढळून न आल्याने खटल्यापूर्वीच त्यांची दोषमुक्तता करण्यात आली होती आणि त्यानंतर खटला मात्र गणेश राऊत आणि रंगनाथ मोडे यांच्याविरुद्ध चालला. पोलिसांनी या प्रकरणामध्ये असंख्य असे पुरावे जमा केले होते, ज्यामध्ये हे जे काही दोन मयत आणि जो आरोपी आहे तो तहसील कार्यालयामध्ये आल्याचं चित्रीकरण सी सी टी व्हीमध्ये झालेलं होतं. त्याचप्रमाणे मयत हा त्याच्यावर हल्ला झाल्यानंतर तहसील कार्यालयात आला आणि तो तत्कालीन तहसीलदार यांना त्याला कुणी मारले याबाबतचं बयान देखील घेण्यात आलेलं होतं. त्याचप्रमाणे या आरोपी रंगनाथ मोडे यांनी सर्व शस्त्रानिशी सवड या गावी जाऊन सीताराम यांची पत्नी मनकर्णाबाई हिच्यावरही हल्ला केला व त्याही वेळेस असं सांगितलं की त्यांनी तहसील कार्यालयामध्ये मारहाण केलेली आहे. त्यानंतर तो शस्त्रानिशी पोलीस स्टेशनला गेला व त्या ठिकाणी त्यांनी शस्त्र जमा केले. अशा प्रकारचे सर्व C C T V footage जे आहेत ते पोलिसांनी जमा केलेले होते आणि तोंडी साक्ष पुरावा देखील होता. हा सत्र खटल्यामध्ये एकंदरीत सहा वर्ष हा खटला चालला.
जेव्हापासून अटक झाली तेव्हापासून रंगनाथ मोडे हा जेलमध्येच होता. एकूण पंचवीस साक्षीदाराची तपासणी यामध्ये झाली आणि माननीय न्यायालयाने सर्व सुनावणीअंती गणेश राऊत आणि रंगनाथ मोडे यांची निर्दोष मुक्तता केली. माननीय न्यायालयाने जो सी सी टी व्ही फुटेजचा पुरावा होता तो ग्राह्य धरला नाही, कारण त्याकरिता आवश्यक असणारी जी प्रमाणपत्रे असतात ती दाखल करण्यात आलेली नव्हती. त्याचप्रमाणे तोंडी साक्ष पुरावा देखील विश्वासार्ह वाटला न वाटल्याने माननीय न्यायालयाने या आरोपींची निर्दोष मुक्तता केलेली आहे. हा खटला अतिशय चर्चेला गेलेला होता, बहुचर्चित खटला होता आणि दिवसाढवळ्या तहसील कार्यालयासारख्या गजबजलेल्या ठिकाणी खून झालेला असल्याने या खटल्याकडे सर्व हिंगोलीवासियाचे लक्ष होते. हा खटला काल निकाली निघाला आणि या सर्व आरोपींची पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली. यामध्ये न्यायालयाने सर्व बाबीचा उहापोह केला. त्याचप्रमाणे सर्व खटल्यामध्ये जे साक्ष पुरावे देण्यात आले त्या सर्व साक्ष पुराव्याची तपासणी करून हे साक्ष पुरावे कसे सिद्ध होत नाहीत हे देखील ठरवून मुक्तता केलेली आहे. याबाबत सर्व खटल्यामध्ये एकूण जे काही साक्षीदार तपासण्यात आले त्यापैकी एकही साक्षीदार जो आहे तो फितूर झालेला नव्हता. सर्वांनी सरकार पक्षाला सहकार्य केलेलं होतं आणि अतिशय नावाजलेला असा हा खटला, त्या खटल्याची जी काही सुनावणी आहे ती निर्दोष मुक्ततेमध्ये झालेली आहे. अशा प्रकारे हा खटला संपलेला आहे आणि लवकरच हा रंगनाथ मोडे परभणी जिल्हा कारागृहातून मुक्त होईल.